अभ्यास असावा लागतो. निधी आणताना कसा निधी आणायचा, कशा पद्धतीने तो आणायचा, त्यासाठी काय करावं लागतं. तुम्हाला उदाहरण देतो. तेजस सारखं आमच्या काही रेल्वेचे थांबे असतात. की जे तिथे रेल्वे मंत्री होते त्यांनी अक्षरशः राणेसाहेबांचं वजन मी पाहिलंय. रेल्वेचे थांबे आमच्या कणकवलीला मिळणं हे एका मिनिटाचं काम राणेसाहेबांनी एका फोनवर. माणूस हा निर्माण व्हायला अनेक वर्ष जातात.
उपस्थित बंधूंनो, भगिनींनो, मातांनो आणि तरुण मित्र, 4 जूनला झालेला लोकसभेचा जो रिझल्ट निकाल आपणही ऐकला, मी ऐकला. मी तर काउंटिंगला तिथे उपस्थितच होतो आणि हा विजय मिळाला. मी जरी आपल्या सर्वांचे आभार धन्यवाद देत असताना अजूनही काही व्यक्ती आहेत, लोक आहेत, नेते आहेत की त्यांचा या विजयामध्ये वाटा आहे. आमचे पालकमंत्री श्री रवींद्र चव्हाण, सन्माननीय उदय सामंत हे तर आहेतच, पण मी लोकसभेला उभं राहण्यासाठी देशाचे पंतप्रधान माननीय मोदी साहेब, माननीय नरेंद्र मोदी साहेब, दुसरे आमचे अमित शहाजी, नड्डाजी यांनी मला उमेदवारी दिली आणि उभं राहायला सांगितलं आणि सगळी मदत सहकार्य केलं, त्याबद्दल मी त्यांचा अतिशय ऋणी आहे. त्यांनी केलेली मदत महाराष्ट्रातल्या नेत्यांनी देवेंद्र फडणवीस, आमचे रवी चव्हाण या लोकांनी केलेलं सहकार्य, या सगळ्यामुळे माझा विजय झालेला आहे. मी मात्र एक निमित्त आहे असं मानणाऱ्यापैकी मी. यामध्ये निलेश नितेश या दोघांनी मेहनत जी घेतली ती मी डोळ्यांनी पाहिली आहे आणि त्यामुळे चांगल्याला चांगलं म्हणणं, कौतुक करणं माणसाचा धर्म आहे. पण कोणाला वाईट वाटायची गरज नाही. आपल्या मुलांचं कौतुक, ते पण कार्यकर्ते आहेत, ते पण लोकप्रतिनिधी आहेत.
आणि त्यांना तो मान, कामाचा, मेहनतीचा सन्मान मिळाला. मित्र, आज मी आलोय. राजकारण सत्काराच्या कार्यक्रमात मी कधी करत नाही आणि केलेलं नाही. मी तुम्हाला सांगायला आलो, उर्वरित 5 वर्ष कशी घालवायची, कोणकोणत्या कामाने, कार्याने, कर्तृत्वाने या रत्नागिरीचा सर्वांगीण विकास करायचा आहे ते सांगायला मी आलेलो. रत्नागिरी पण या रत्नागिरीमध्ये आमचा जिल्हा त्यालाच येतो, कारण रत्नागिरी ओरिजिनल जिल्हा. मग रत्नागिरी आमचा या महाराष्ट्रातील, देशातील एक जिल्हा आहे आणि तिथला खासदार नारायण राणे आहे, जो महाराष्ट्राचा मुख्यमंत्री राहिला आहे, महसूल मंत्री, अनेक खाती यांनी खात्यामध्ये काम केलं, हाताळले, असा खासदार तुम्हाला मिळाला. बांधवांनो, खासदाराला बरंच काय वाटतं मला की या ठिकाणी या जिल्ह्याचा विकास कसा करावा, सामाजिक, आर्थिक, शैक्षणिक, क्रीडा क्षेत्रात, सांस्कृतिक क्षेत्रात कसा व्हायला पाहिजे, शहरं कशी हवी, ग्रामीण भाग कसे हवे, ग्रामीण भागात पायाभूत सुविधा कशा हव्या आणि लोकांचं शहरी आणि ग्रामीण जीवन कसं असावं, सुखी समाधानी, की ज्याला शिवकालीन म्हणायचे लोक कल्याणकारी राज्य, त्यात आपला रत्नागिरी जिल्हा असला पाहिजे आणि तो करण्यासाठी मी इथे खासदार म्हणून कार्यकर्ता या याच्यामध्ये महायुतीच्या दोन पक्षांनी आपल्याला मदत केली, माझ्यासाठी काम केलं, नेत्यांनी केले, कार्यकर्त्यांनी केलं, केलं सगळं केलं नाही केलं सगळ्यांना मी धन्यवाद देतो. मी त्या खाली म्हणालो राजा नाही केलं तर पश्चाताप असेल, अरे कदाचित केलं असतं तर आज विजयाचे मानकरी असता तुम्ही पण. सन्मान मिळवायला पण भाग्य लागतं. अरे हो, राणेंना मी मत घातलं, अभिमानाने हे बोलू शकतात सगळे जमलेले, पण काही बोलू शकत नाही तरी त्यांचे धन्यवाद. बांधव, एक तुम्हाला सांगतो, मी फार लहान वयापासून मी राजकारणात आलोय, फार लहान, 15 वर्षाचा, तेव्हापासून जात, पक्ष, धर्म मी मानत नाही. ज्या माननीय बाळासाहेबांनी ची विचार घेऊन मी शिवसेनेत गेलो, त्यांनी सांगितलं सुरुवातीला की माणसाला जात, ही जात मानता कामा नये, तर माणसाला पोट असतं आणि पोटाला जात नसते, तेव्हा जातीचं राजकारण करू नये असं तेव्हा ऐकलं आणि तेव्हा ठरवलं आपणही नाही करत, आपण नाही. ठीक आहे, वेगवेगळ्या पक्षात काम केलं, तेव्हा शिवसेनेत केलं, काँग्रेसमध्ये केलं, बीजेपीत करतोय. प्रत्येक पक्षाची आयडिओलॉजी, विचारधारा त्या पक्षात असल्यानंतर स्वीकारणं, आत्मसात करणं, कार्यान्वित करणं हे माझं काम आहे, काम आहे. पण कोणाविरुद्ध? आता मी पण कोकणात, माझ्या मतदारसंघात, माझ्या गावात सर्व धर्माचे लोक आहेत, ख्रिश्चन आहे, मुस्लिम आहे, सगळे. कधी कोणी सांगावं एवढ्या आमच्या उभ्या आयुष्यात कोणाला कधी त्रास झाला? सगळ्या वाडीप्रमाणे त्याही मुलांना मुंबईला नेऊन नोकऱ्या दिल्या. ख्रिश्चन वाडीत जातो मी, गरीब असेल त्याची फी भरायची आहे, कोण आजारी असेल त्याचं मेडिकलचं औषध भरलं, आजही करतो आम्ही. हे आम्ही केलं. एक उदाहरण मुद्दा म्हणून सांगतो, बॉम्बस्फोट झाला, पण काही लोकांनी असे किती तुमच्या या रत्नागिरी चिपळूण पासून जेवढे मुस्लिम मोहल्ले आहेत ना, मी कधी मुस्लिम म्हणून पाहिले नाही. माणूस त्यांच्या सुख दुःखात जेव्हा जेव्हा येईल तेव्हा मी धावलेला आहे. इथेच नाही सगळी. त्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात असाच ऑगस्ट महिना होता, डेपोची सगळी लाईट गेली, कणकवली तालुका डेपो एसटीचा, सगळे धावायला लागले, कुठे गेले काय. तिथे एक हमाल होता अब्दुल नावाचा, तो इलेक्ट्रिक समजत होता थोडंफार, तो त्या खांब्यावर चढला. कोणी सांगितलं याचे इथे काय बिघाड आहे, खांब्यावर चढला, शॉक लागला, खाली पडला, जागीच गेला, जागीच गेलो. आता कणकवलीत आजूबाजूला कमी आहे मुस्लिम. त्याला 4 मुलं होती, 28 वर्षाचा होता, 4 मुलं. त्याचा भाऊ भाजी विकतो कणकवली. महिन्यानंतर चारही मुलांना घेऊन माझ्या दारात कणकवलीच्या घरी, दादा मैं तो भाजी बेचता हूं, मैं कैसा इनको ये करूं, पालन पोषण मेरी ताकत नहीं है. इथे संदीप भोसले कोणतरी आहे, माझा पी एकच करू. अरे उभा राहा ना, दिसलं पाहिजे, इथं लहान आहे.
हा माझा PhD बसतो, त्याला सांगितलं महिन्याला हा येईल, त्याला 2000 रुपये दे. आणि सांगितलं 18 वर्षाचा मोठा मुलगा होईल मग हे बंद होतील पैसे. 18 वर्ष झाले, मुलगा मोठा झाला, तिथे 3 मुलं कामाला लागली, आता पेन्शन बंद नारायण राणे. हे कोण करतं? हे बाकी अन्य धर्माचे सोडा, पण हे केलंय. आता जे आंदोलन झालं ना हिंदू आणि पण जी काही लोक एकजूट करताय कशासाठी? मतासाठी. मत कशासाठी? पद मिळवण्यासाठी. पद कशासाठी? मुख्यमंत्री पद. आणि मुख्यमंत्री कशासाठी? पैसा मिळवण्यासाठी. मंत्री कशाला? पैसा मिळवण्यासाठी. मी गोष्ट कधीच विचार, नशिबात असेल तर होईल खासदार, नशिबात असेल होईल मंत्री, नाही तर मुख्यमंत्री. मला कॉन्फिडन्स आहे. पण हे धंदे जे करतात हे माणुसकीच्या विरोधात आहे. अल्लाह असो, देव असो, याच्या शिकवणीच्या बाहेर आहे. चला कोकण म्हणून जगूया. हे कोकणचं एक तर निसर्गरम्य आहे, तो आर्थिक सबळ करण्यासाठी प्रयत्न करूया, एकजुटीने या. या बांधवांना जाऊ दे, हा विषय संपला. बांधवांना एक लक्षात ठेवा, मी नारायण राणे सिंधुदुर्ग रत्नागिरीचा आता खासदार आहे. माननीय मोदी साहेब, अमित शाह आणि नड्डा साहेब किंवा आमचा देवेंद्र फडणवीस यांच्या हा तुमची सेवा करण्यासाठी आहे, तुमचा विकास करण्यासाठी, उपद्रव देण्यासाठी नाही, नाही कोणाला छळण्यासाठी नाही. मात्र दुसऱ्याने छळलं माझ्या नागरिकांना मी सोडणारा पण नाही, हा नाही सोडणार. उघड्या डोळ्याने अरे काय कसे जुलूम करतात, नाही जुलूम माझ्या, मी खासदार या मतदारसंघात असताना जुलूम बंद नाही चालत, मस्ती बंद, कोणी नाही चालत. फक्त तुम्ही एक फोन करा, दादा इथे असं चाललंय, दादा हजर झाला समजा. आता हे झालं त्यांचा बंदोबस्त परत काही चाललं होतं, मी ते काय बोलत नाही. निवडणुकीत झालं, मी सक्षम आहे, मी कोणाची काही करत नाही, कोणाची किंमत देत नाही. मुंबईत बॉम्बस्फोट आणि जे काय गोष्टी चालल्या होत्या त्यावेळेला जुमानलं नाही, करणाऱ्यांच्या विरुद्ध उभे ठाकणाऱ्यापैकी नारायण राणे एका. तेव्हा बाळासाहेब ठाकरे उगाच नाही नारायण राणेला मान सन्मान द्यायचे. तेव्हा उद्धव ठाकरे नव्हता मैदानात आणि बाकीचे नव्हते.
तेव्हा मग जे मानायचे त्यांना माहिती, ह्याला सांगितलं काम दिला पूर्ण करणार. तेव्हा मुंबईच्या लोकांना सुरक्षितता व्यवस्था देणार ये बांधव, हा सिंधुदुर्ग, हा रत्नागिरी जिल्हा. या रत्नागिरीचे प्रश्न मी संबंध काल परवा गेलो, नदीच्या किनारी गेलो, घरात दुकानात घरात शिरलेलं पाणी, उंची नुकसान, धान्याचं, कपड्यांचं, दुकानामध्ये जो काय माल होता त्याचं मी सगळं पाहिलं. पंचनामे सांगितले की पंचनामे करून घ्या आणि माझ्यासमोर मी सुरुवातही केली. कलेक्टर यांनाही सांगितलं, प्राण बिन सगळे सोबत होते, यांना घेऊन गेलो आणि पंचनामे सगळ्यांना नुकसान भरपाई मिळेल तिथेही सांगितलं आणि इथेही सगळ्या नुकसान भरपाई मिळेल. तर किती काय नुकसानीच्या दरम्यान ती मिळेल. बांधव आता त्याचा बंदोबस्त अक्कल येते असं म्हणतात. हा एक पहिल्या सिंधुदुर्ग जिल्ह्यात मेडिकल कॉलेज जे काढलाय, इंजिनिअरिंग कॉलेज, आज 1600 विद्यार्थी आहेत, मेडिकलला 600 विद्यार्थी आहेत. हे माझे नाही, निलेश मुलं किंवा निलेश नितेश हे का नाही जात, म्हणजे जिल्ह्यातली रत्नागिरीची मुलं शिकली पाहिजे, डॉक्टर इंजिनियर व्हायला पाहिजे, IAS IPS व्हावी, या हेतूने केलं हो मी. नारायण राणेचे लोक सगळे असतात, कुठली निवडणूक लढू दे नारायण राणे, सगळे पक्षाचे लोक एक होते. त्या का नाही विचारत, का हो काय केलं या माणसाने, कोणाचे उसने घेतले, कोणाची जमीन मालकाव, एक उदाहरण कोणी द्यावं मागच्या 35 वर्ष, एक उदाहरण. कोणाच्या घरी जेवायला जातो, कोणाच्या न्यारी, मी कोणाच्या घरी जेवायलाही जातो जिल्ह्यात लास्ट 35 वर्ष. का? अरे आपल्यावर 10-20 जण असतात, एवढा भुर्दंड का घालावा 20 माणसाचा त्याला, हा विचार आम्ही करतो. आणि म्हणून बांधवांना तिथे जे कारखाने येतात मोठे मोठे, रासायनिक नुकसान आहेत आज देशात. ते जेव्हा आपला बंद नको आम्हाला कारखाना नको म्हणणारा उद्धव ठाकरे येतो, त्याला म्हणा आम्हाला रोजगार दे रे बाबा, चल कारखाना नको, दे रोजगार, आमच्या घरात चूल पेटत नाही, मुलांना शाळेत जायला फीला पैसे नाहीये, दे पैसे. देतो का गं नानू? नाही देत. मी ट्रस्ट आहे सिंधुदुर्गात, तिथेही चालू करणार. शिक्षणाला आणि औषधाला पैसे कुठे कमी पडले तर नारायण राणेचा ट्रस्ट असेल.
उद्धव ठाकरेला सांगा, जे चिव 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 करत शिवसेनेवाले बोंबलत फिरतात, कधी दिले रे खिशातून मातोश्रीतून कधी 5 रुपये बाहेर पडले देणार आहे? वन साइड आहे तिकडे, इंडोर आउटडोर अजिबात नाही, बाहेर पैसे जातात नाही घरात. काय बोलतो? आणि शिवसेना शिकवायला आता नवीन पिल्ला आली आहे. अरे मी पहिला म्हणजे 66चा आहे, 19 जून 66, 39 वर्ष सलग होतो. आणि एवढी पदं मिळाली ना, मॅक्झिमम पदं बाळासाहेबांनी दिलेली आहे. लायकी असल्याशिवाय साहेब देत नव्हते. त्यामुळे कारखाने बंद करायला कोणी आला तर मी विरोधाला जाणार, तुम्ही मागे यायला पाहिजे. अशा टाळ्या वाजवा ना, त्या मातोश्रीच्या खिडक्या हलल्या पाहिजे, इकडे यायचं धाडस होतं. हे वाक्य तुमच्यासाठी नव्हतं, पत्रकारांसाठी. आहे का? ब्रेकिंग न्यूज, नारायण राणे. आणि तेव्हा आपल्या जिल्ह्याचा विकास आपल्या मुलांना तेव्हा आता मी कला नाही, नवीनच कळलं मला 2-4.